आज सकाळी कारभारवाडी येथे बैरी पानंद या ठिकाणी शेतकऱ्यांना बिबट्या दिसून आलेला आहे. आता संध्याकाळी या ठिकाणी फॉरेस्ट विभागाच्या अधिकाऱ्यांनी बिबट्या सर बिबट्या सर्च केलेला आहे, ड्रोनद्वारे सर्चमध्ये आलेला आहे. त्यामुळे या परिसरातील लोकांनी आपली काळजी घ्यायची आहे. आपण वावरत असताना या अ, परिसरामध्ये सकाळी लवकर चालायचं बंद बंद करावे. तसेच ज्यांचे गोटे शेतामध्ये आहेत त्यांनी काळजी आपल्याबरोबर माणसे घेऊन या अ, रा- शेताच्या राखण्याच्या घराकडे जावे. अ, तसेच या ठिकाणी ज्यांची जनावरं बाहेर आहेत त्यांनी सुद्धा आपली जनावरं काळजीने या ठिकाणी बांधावं. फॉरेस्ट विभागाला आम्ही या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत की बिबट्याचा पूर्ण बंदोबस्त पकडून त्याला जंगलात सोडावं, तोपर्यंत ही मोहीम थांबवू नये, अशा पद्धतीची आपण वरिष्ठ अधिकाऱ्यांची चर्चा झालेली आहे.